कल्याणचा खटला जलदगती न्यायालयात चालवा, नराधम गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा, मुख्यमंत्र्यांचे पोलीस आयुक्तांना कठोर आणि स्पष्ट निर्देश. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज दिल्ली दौऱ्यावर, पंतप्रधानांसह केंद्रीय गृहमंत्र्यांची घेणार भेट. Uddhav Thackeray ंचं लक्ष पालिका निवडणुकांकडे, 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर रोजी बैठकांचं सत्र. चिमुकला खेळत असताना त्याच्या अंगावर घातली कार, घटना सीसीटीव्हीत चित्रित, कार चालक फरार. जय महाराष्ट्रच्या बातमीचा इम्पॅक्ट, धाराशिव प्रशासनाला अखेर जाग, अंतुबळी पतंगे सभागृहासमोरील जलकुंभाचं काम थांबलं. मराठवाड्यात अवकाळीसह गारपिटीचा इशारा, आज आणि उद्या पावसाचा अंदाज, 30 डिसेंबर पासून वाढणार थंडी.